या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातून. lakshmipujanसाठी लागणाऱ्या बताशांचा गोडवा काही प्रमाणात हरवला असून वाढती महागाई व साखरेच्या दरांमुळं याचा बताशे निर्मितीवर परिणाम झाला आहे.
मी सचिन वखारे, मी बत्तासे घेण्यासाठी आलो होतो, पण अ, साखरीचे वाढलेले दर त्यामुळे मला बत्ताशे महाग घ्यावा लागत आहे. पण lakshmipujanसाठी बत्ताशे हे आवश्यक आहे. तसेच भाऊबीजीसाठी देखील बत्तासे हे आवश्यक असतात. तरी सरकारने साखरेवरचे दर कमी करून सामान्य माणसांचा च्या अ, आटोक्यात अ, दर आणावे, जेणेकरून बत्तासे आम्हाला स्वस्त पडतील.
दिवाळी म्हटलं की घराघरात lakshmipujan, गोडधोड पदार्थ आणि त्यातला एक खास पदार्थ म्हणजे साखरेपासून तयार होणारे पारंपरिक बत्ताशे. मात्र यंदा हे बत्ताशे महागाई व साखरेच्या वाढलेल्या दरामुळं थोडे कडवट लागणार आहे.
मी लता मसू आडणे. आमचा ह्यो पारंपरिक व्यवसाय असून आम्ही ह्यो पन्नास वर्षापासून करतोय. ह्या वर्षी साखर महागाईमुळं आम्ही स थोडंसं कमी व्यवसाय चालू केला होता.
कुठं कुठं तुम्ही हे पाठवता?
आम्ही ह्यो अहिल्यानगर, संभाजीनगर, इकडं येवला येवला तालुक्यामध्ये सगळीकडे आमचा माल पोहोचतो.
नाशिकच्या येवला शहरात बत्ताशे बनवण्याचा पारंपरिक व्यवसाय सध्या तेजीत असून येवल्यातील महेश अडांगे कुटुंबीय सध्या या बत्ताशे बनवण्याच्या व्यवसायामध्ये व्यस्त आहेत.
माझं नाव महेश मसू आडणे. आमचा हा दिवाळीचा लक्ष्मीनिमित्त बत्ताशाचा तयार करायचा हे आमचं उपार्जनाचं साधन नाही, आमच्या परंपरेचा अं, बत्ताशाचं सीझन आहे. तरी आम्ही अं, आमचा आडणे परिवार हा बत्ताशाचा पन्नास वर्षापासून आम्ही हे बत्ताशे परंपरेनुसार चालू करत असतो. आणि तरी आम्ही हा एक महिना, दिवाळीचे एक महिना अगोदर आम्ही बत्ताशे चालू करतो. महागाईच्या कारणामुळे थोडंसं यंदा आम्हाला थोडंसं नुकसान झेलावं लागत आहे. तरी आम्हाला या याचं सरकारने थोडीफार हातभार मदत केली तर बरं होईल.
सर्व येवलेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पीके काळे यांचे पीके मार्ट घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त किराणा माल खरेदीवर विशेष सूट. नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर दोन सब्र साबण फक्त चार रुपयांमध्ये, सोळाशे नव्याण्णवच्या खरेदीवर तीन सब्र साबण फक्त सात रुपयांमध्ये, यासह सत्तावीसशे नव्याण्णवच्या पुढील खरेदीवर हमखास भेटवस्तू बॅगसह उटणे फ्री. दिवाळी फराळसाठी लागणारा सर्व किराणा माल बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. ऑफर कालावधी एकवीस ऑक्टोबरपर्यंत मर्यादित. आजच भेट द्या. विश्वास तोच, नाव नवे, एके झाले आता पीके. पीके किराणा माल, पारेगाव रोड, येवला.